वो भी देख रहे हैं।
फुलटॉस चेंडू आहे, अविनाश नाहीये. त्या सिंगलने धावसंख्या धावफलकावर बावीस लागलेले आहे. टीट फॉर
अतिशय चांगला चेंडू सध्या त्याला साधता येत नाहीये. या ठिकाणी चेंडूला स्विच करण्याचा प्रयत्न. शॉर्ट थर्डमॅनला मी कौतुक करेन क्षेत्ररक्षकाचं. अतिशय चेंडूवर मोठा फटका, चेंडू काही क्षेत्ररक्षक देखील दक्ष आहे. यस वेल जज कॅच. अतिशय प्रतिमोत्तम झेल कॅरी केले जाते. महत्वाचं रँकिंग नंबर वनचा संघ आहे आणि तेच सातत्य, तोच खेळ, तेच जुनून या स्पर्धेमधून देखील. रँकिंग नंबर वनचा संघ आहे आणि तेच सातत्य, तोच खेळ, तेच जुनून या आणि याच बरोबर स्टंपिंग झालं. आपण संघाचे समर्थक आता मात्र कडेकडेने. स्वयंभू पायगाव. दोन्ही संघाचे कॅप्टन बोट टीम आपण लगेच तिन्ही संघाचे कॅप्टन आपण या आपलं पारितोषिक घेण्यासाठी. पंच बाळा, त्यानंतर आमचे राजेंद्र भजागे, मुख्य ऑर्गनायझर, या स्पर्धेचं मुख्य कर्ता आकर्षक ट्रॉफी देऊन त्यांचा या ठिकाणी
याचकडून player of the second night Dapodi संघाचा साड्या संपल्या प्रदान करतोय चौथा हिरो माणकोली संघाला अभिनंदन, विजेत्यांचे अभिनंदन आणि मान्यवरांचे खूप खूप. प्लेअर हा तरुण दुसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक व्ही तानाजी.
तर खूप छान आयोजन केलंय अ, दीपक भाऊ म्हात्रे आणि सम पूर्ण काल्हेर टीमनी. आणि आमच्या टीमबद्दल बोलायचं तर आमची टीम हंड्रेड पर्सेंट एफर्ट देते. ज्या दिवशी एफर्ट देते त्या दिवशी आम्ही जिंकतो. पण अ, आमचे अकरापैकी नऊ प्लेअर अनफिट आहेत, त्याचे तरीसुद्धा आम्ही खेळतोय. म्हणजे जितू जितू तर चा- त्याला चालता नव्हते सकाळी, माझी पण कंबर दुखते, तरी पण आम्ही मेहनत करतो आणि मेहनत केले केल्यानंतर फल नक्कीच मिळतं.
फोर्टी प्लस मध्ये दीपक मडवी सर्वोत्तम आहे की अजून सर्वोत्तम काल त्याचा यायचा आहे?
फोर्टी प्लसचं वैशिष्ट्य असं आहे की मी गेल्या वर्षी रेग्युलरमध्ये होतो, फिट होतो, पण फोर्टी प्लसचा फॉर्मॅटच असा आहे की इथं आल्यानंतर तुम्ही फोर्टीचेच होता आणि तुमच्या ऑटोमॅटिक दुखणी निघतात.
क्या बात आहे. म्हणजे संघाला आणि तुला आकर्षक चषक आणि रोख रक्कम असे पारितोषिकाचं स्वरूप आणि हे पारितोषिक निश्चितच बंबू स्पोर्ट पायगाव संघाला प्रदान पाहुणे.
बंदऱ्या मारुती काल्हेर आयोजित new forty plus night day night स्पर्धा दिनांक चौदा, पंधरा, सोळा एप्रिल या रोजी खेळवण्यात आलेले आहेत. या स्पर्धेमध्ये चोवीस संघांनी सहभाग घेतलेला होता आणि जिल्हा प्रमुख चषक यांच्या नावाने ही स्पर्धा जाहीर करण्यात आली. त्या दिवसापासून सर्व खेळाडूंना उत्सुकता होती की ही स्पर्धेमध्ये खेळ कधी खेळायला येतोय. आणि या चोवीस संघामधनं प्रथम संघ न्यू पायगाव संघाने अंतिम विजेतेपद पटकावलं आणि उपविजेतेपद दापोडे संघाने पटकावलं. सर्व संघांना मी मनापासून धन्यवाद देतोय की आमच्या या स्पर्धेमध्ये भाग घेऊन आम्हाला प्रवृत्त केलं. तसेच दरवर्षी आम्ही साळाबादप्रमाणे पुढच्या वर्षी या यो जो आयोजन होता याच्याही चांगला चांगला आयोजन कसं होईल याचं एक आम्ही नियोजन करू. आणि तसेच या स्पर्धेला ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले, आर्थिक सहकार्य केलं, मदत केली आणि किंवा जे मोस्टली इम्पॉर्टंट म्हणजे देवानंद थले यांच्या सहकार्याने ही स्पर्धा खऱ्या अर्थाने पार पडली. आणि ज्याने पत्रकार झाले, मीडिया, प्रिंट मीडिया झाले, माझे डीजे मास्टर झाले, माझे ज्यांनी जे बॅनर प्रिंट केले ते मोजू म्हणून प्रिंटर आहेत, त्यांचे सुद्धा मी मनापासून धन्यवाद करतोय. असेच आम्हाला यापुढेही सहकार्याची तुमच्याकडनं अपेक्षा आहे. आणि परत एकदा आम्ही दोन हजार सव्वीस ला एक याच्याहून चांगली स्पर्धा कशी होईल याचा प्रयत्न करू. आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम मी दीपक भाऊंचे आभार व्यक्त करेन की त्यांनी आम्हाला या टुर्नामेंटमध्ये खेळण्याची संधी दिली, त्याबद्दल पुन्हा एकदा त्यांचे धन्यवाद देतो. आणि दीपक भाऊंची टुर्नामेंट यांनी एक अ, महामेळावा आयोजित केला होता. इथे आमच्या फोर्टी प्लस संघटनेचा अतिशय सर्वात मोठी आणि सर्वात सुंदर अशी स्पर्धा पार पडली, कुठेही गालबोट लागले नाही. त्याबद्दल मी पुन्हा त्यांना धन्यवाद देतो. आणि आमच्या पायगाव संघाने जे विजेतेपद अ, पटकावलं त्याबद्दल त्यांना मी शुभेच्छा देतो. आणि पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीसची आम्ही वाट पाहू. पुन्हा एकदा दीपक भाऊंना आम्ही या ग्राउंडवर अंतिम विजेते पटकावून त्यांना त्यांचा आशीर्वाद घेऊ. धन्यवाद.
Speed news Bharat.